नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे आपले स्वागत. विद्यार्थी मित्र हो, आज आपण सामाजिक कादंबरी या विषयावर चर्चा करणार आहोत आणि ही चर्चा करण्यासाठी म्हणून आपल्याकडे आलेले आहेत मराठीतील ज्येष्ठ समीक्षक प्राध्यापक दिगंबर पाध्याय, त्याचप्रमाणे कवी समीक्षक प्राध्यापक वसंत आबाजी डहाके. सर, आता मी सामाजिक कादंबरी असा शब्दप्रयोग केला तेव्हा या सामाजिक विशेषणाचा कादंबरीशी काय संबंध आपल्याला जोडता येऊ शकेल?
आता काय पहा, खरं जर पाहायचं तर ही विशेषणं जी आहेत तो अर्थ मर्यादित करतात, पण सामाजिक या विशेषणानं कादंबरीला ते लावलं तर त्याने काही फार अर्थ मर्यादित होतो असं मला वाटत नाही. याचं कारण असं की कादंबरी आणि सामाजिकता याचा इतका अपरिहार्य संबंध आहे की या विशेषणाचा उपयोग हा फार फार जर पौराणिक ऐतिहासिक कादंबरीपासून या कादंबरीला वेगळं करायला होऊ शकेल, आणि ते सुद्धा खरं नाही. त्याचं कारण पौराणिक ऐतिहासिक कादंबऱ्या देखील वेगळ्या अर्थानं सामाजिकतेशी संबंधित असतातच, आणि त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की आपण असं ज्या कादंबऱ्यांच्या मधून सामाजिक वास्तवाविषयीची काही भान असणारी अशी प्रतिक्रिया लेखक व्यक्त करतो, म्हणून तिथे सामाजिक प्रश्न आहेत, काही समाजामधल्या काही हालचाली आहेत, त्याचं नीट काहीतरी आपल्या दृष्टिकोनातून चित्रण हे केलंय, अशा कादंबऱ्यांना उद्देशून आपण सामाजिक हे विशेषण लावतो, आणि त्यामुळे या विशेषणानं कादंबरीचा जवळजवळ सगळाच प्रांत हा व्यापलेला आहे असं आपल्या लक्षामध्ये येईल.
म्हणजे कादंबरीत एक सामाजिकता येते, ही सामाजिकता कशी येते सर?
हा
मुळामध्ये कादंबरी हा साहित्य प्रकार जो उदयाला आला तोच मुळी समाजाचं चित्रण करण्यासाठी.
हम्म हम्म
कादंबरीचा विषय लोकसमूह, लोकजीवन, त्या लोकांची संस्कृती, चालीरीती हा असल्यामुळे जेव्हा एखादा लेखक आपल्या समाजातल्या काही समस्या मांडण्यासाठी म्हणा, काही प्रश्न उपस्थित करण्यासाठी लिहू लागतो, तेव्हा स्वाभाविकच सामाजिकता कादंबरीचा महत्त्वाचा भाग बनते.
हम्म हो हो हो
आता ह्याचं जे काही रूपांतर होत असतं म्हणजे बाहेरचा समाज आणि कादंबरीचं द्रव्य यामध्ये त्या लेखकाची काही एक विशिष्ट दृष्टी म्हणा ती मिसळत असते, काही विचार प्रणाली असू शकते.
हम्म हम्म
कारण या सामाजिक जीवनाचा अर्थ लावण्याचं जे काम लेखक करत असतो त्यातून मग सामाजिकतेची निर्मिती होत असते.
म्हणजे हे समा सर सामाजिक वास्तव जे आहे ते आणि कादंबरीतलं वास्तव याचा आपण काही अन्वय असा संबंध जोडू शकू का?
नाही, याच्याकडे पाहण्याचे दोन दृष्टिकोन हे आहेत. एक अगदी साधा दृष्टिकोन जो आहे आणि तो बहुतांशी बराच लोकप्रिय आहे, आणि तो म्हणजे सामाजिक वास्तवाचं प्रतिबिंब म्हणून कादंबरी असते, जसं तसं हा आरसा म्हणत, आणि त्यामुळं स्वाभाविकपणे असं म्हटलं जातं की बा किती काय काय आलं कादंबरीत, अशा पद्धतीनं कादंबरीकडे पाहायचं.
हम्म हम्म जशीच्या तसं म्हणजे आरसा ज्याला म्हटलं.
आता अशा पद्धतीनं कादंबरीकडे पाहता येतं, पण त्यातून पुष्कळ वेळा चुकीचे पण निष्कर्ष निघतात असं अनेक वेळा लक्षात येतं. आणि त्यामुळं अलीकडे एक असाही दृष्टीनं पाहिलं जातं की कादंबरी सामाजिक वास्तव म्हणजे समाजामधलं प्रत्यक्ष वास्तव आणि कादंबरीमध्ये असणारं वास्तव यांचा संबंध आहे, पण ते प्रतिबिंब असतं असं नाही. आत्ता डहाके जे म्हणाले की त्यात लेखकाची दृष्टी मिसळलेली असते, म्हणजे या सगळ्या सामाजिक द्रव्यामधून काहीतरी लेखकानं निवड करून ती सगळी रच बांधणी जी आहे ती केलेली असते आणि त्यामुळं जसंच्या तसं प्रतिबिंब म्हणून कादंबरीतल्या वास्तवाकडे पाहता येत नाही. त्याचा वास्तवाशी असणारा संबंध जो आहे तो बराच गुंतागुंतीचा असतो आणि तो आपल्याला कादंबरी वाचताना ज्याला कादंबरी वाचता येते त्याला तो शोधावा लागतो.
हां हां.
जसं जसं बघून आपण त्याविषयी विधान नाही करता येत.
मी याला एक पुष्टी जोडतो.
हम्म.
प्रतिबिंब हा शब्द वापरण्याच्या ऐवजी परावर्तन असा जर शब्द वापरला,
हे वास्तव तिकडे.
हा म्हणजे प्रत्यक्ष वास्तवाचं लेखकाच्या मनात बुद्धीमध्ये म्हणूया आपण परावर्तन जे होत असतं त्यातून मग ती सामाजिकतेची एक मूस घडते.
हम्म.
एक कादंबरीमध्ये सरळ सरळ प्रतिबिंब नसतंच मुळी, ते लेखकाच्या मनाच्या माध्यमातून परावर्तित झालेलं जग असतं, म्हणजे ते वास्तवच जग असतं, फक्त त्यात लेखकाची प्रतिभा, त्याची विचार करण्याची पद्धती आणि प्रत्यक्ष समाज जीवन यांचा काही एक मेळ जमलेला असतो.
हम्म. हे हा मेळ साधणारी अशी काही आपली जी परंपरा आहे सर, ती आपण अगदी पहिल्या कादंबरीपासून आपल्याला दिसेल. म्हणजे होय, अठराशे सत्तावन्न साली ती प्रकाशित झाली.
अगदी यमुना पर्यटन पासून
साधारणतः या काळातल्या म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातल्या सामाजिक कादंबरीचं स्वरूप निश्चित करायचं असेल तर ते कसं करता येऊ शकेल? म्हणजे त्याचे काही आपल्याला टप्पे करता येऊ शकतात का?
नाही, आपल्याला टप्पे करता येतील.
हम्म.
साधारणपणे असं दिसेल की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेव्हा यमुना पर्यटनचा आता तुम्ही उल्लेख केलात तर यमुना पर्यटनपासून सामाजिक कादंबरीला सुरुवात झाली असं आपण मानतो.
हम्म. हम्म. मानतो, बरोबर.
आता या काळामध्ये लेखकांच्या समोर जो प्रश्न होता तो असा की ज्या पाश्चात्य संस्कृतीशी आपला संबंध आला तर त्या संस्कृतीमधलं ते सगळं नवेपण आहे, ते नवेपण आणि ते आपण कसं स्वीकारावं आणि त्या दृष्टीनं आपला समाज जो आहे त्या समाजाकडे आपण कशा पद्धतीनं बघावं या निमित्तानं लेखक लिहायला लागले.
हम्म.
म्हणजे त्यांची स्वाभाविक प्रेरणाच मुळे एक सामाजिक सुधारणेची जी दृष्टी आहे ती दृष्टी आपल्या समाजाला द्यावी आणि या समाजामध्ये जाणवणारे प्रश्न जे आहेत ते प्रश्न मांडावेत.
हो.
बहुतेक या सगळ्या लेखकांकडे एक ध्येयवाद सुद्धा आहे आणि त्याने ठरवलेलं आहे की हा समाज जो आहे हा समाज या नव्या संस्कृतीच्या दिशेनं आपल्याला न्यायचा आहे.
हो.
त्या दृष्टीनं बहुधा आपल्याला असं दिसेल की यमुना पर्यटन पासून तर स्वातंत्र्य पुढं पुष्कळ आपल्याला कादंबरीकारांची नावं सांगता येतात. मोठं हरिभाऊ हे नाव आहे की ज्याच्यामुळे एकोणीसाव्या शतकामधल्या बदलत्या संक्रमण काळातल्या या समाजाचं चित्र आपल्या सामाजिक कादंबऱ्यातून प्रकट केलं.
हो हो.
वामन मल्हार जोशी आहेत, मामा वरेरकर आहेत, श्रीधर व्यंकटेश केतकर आहेत. एवढंच नव्हे तर फडके खांडेकर सुद्धा त्यात आहेत.
म्हणजे त्यांच्यामध्ये एक सामाजिक धागा आहेच.
हा आता आहे हो, विभावरी शिरूरकर वगैरे यांनी लेखन केले. तर हे सगळं जेव्हा आपण बघतो ना तेव्हा आपल्याला असं दिसतं की या सगळ्या लेखकांनी आपापल्या परीनं आपल्या समाजामध्ये घडणाऱ्या ज्या हालचाली आहेत त्या हालचालींचे आपल्या दृष्टीनं अर्थ लावण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यांच्यामध्ये आपल्याला तो आदर्शवादही दिसतो, ध्येयवादही दिसतो.
ध्येयवाद दिसतो, बरोबर.
आणि त्या दृष्टीनं मग खांडेकरांच्या कादंबऱ्यामध्ये ध्येयवाद अधिक प्रकटपणे आपल्याला जाणवतो. पण फडके सुद्धा एकूण आधुनिकता कशी यावी याचं काहीतरी मार्गदर्शन आपल्या कादंबऱ्यामधून आपल्या पद्धतीनं करतातच.
बरोबर.
तेव्हा अशा पद्धतीची ही स्वातंत्र्यपूर्व काळामधली कादंबरी ही आपल्याला दाखवता येते.
यामध्ये एक भाग असं जोडता येईल, मुळातच हा साहित्य प्रकार आपण बाहेरून घेतलेला आहे, म्हणजे इंग्रजीतून घेतलेला आहे.
कादंबरी. हा.
तेव्हा साहित्य प्रकार आहे तो विदेशी आहे आणि त्या साहित्य प्रकाराच्या माध्यमातून आपल्या लोकांचं जीवन आपल्याला चित्रित करायचं आहे.
हम्म. हा हा हा.
म्हणजे दो एक प्रकारे इथे दोन संस्कृतींचाच मेळ किंवा संघर्ष काही प्रमाणामध्ये हा अपरिहार्यच होता.
हम्म.
जेव्हा सुरुवातीच्या काळातले आपले समाज सुधारक लेखक जे होते ते सुधारकाची ही होती, तेव्हा आपल्या समाजाकडे बघू लागले तेव्हा त्यातल्या बऱ्याच अंतर्गत विसंगती त्यांना जाणवल्या.
हा हा. म्हणजे त्यांची लेखक ही भूमिका पण होती आणि समाज सुधारक जाणवायला लागले.
म्हणजे यमुना पर्यटन ही त्याची निदर्शक अशी कादंबरी आहे की या समाजामधली एक मोठी समस्या यमुना पर्यटनच्या निमित्तानं मांडतात.
पुढे आली.
परंतु या लेखकांमध्ये आपल्या समाजातल्या काही नियमांमुळे, समजुतीमुळे आकलनामध्ये दोष निर्माण झालेला होता.
हा
म्हणजे समाजाचं एक सम्यक आकलन आणि चित्रण होण्याच्या दृष्टीनं त्यांची जी काही साधनं होती किंवा मर्यादा होत्या त्याही आपल्याला या सामाजिक कादंबऱ्यामध्ये दिसतात. जे विषय जर घ्यायचा झाला तर यमुना पर्यटन आणि पुढे पण लक्षात कोण घेतो एकच विषय आहे, विधवा स्त्री हा मुख्य विषय आहे.
हा. पण लक्षात कोण घेतो? हा.
पण या काळामध्ये या समाजामध्ये विधवांच्या बाबतीत ज्या गोष्टी घडत होत्या प्रत्यक्षामध्ये त्याचं चित्रण पुरेसं प्रामाणिकपणे आलेलंच आहे असं नाही. ही देखील एक मर्यादा आपल्याला दिसते. आणि आता आपण पाध्यांनी जी बरीच कादंबरीकारांची नावं सांगितली त्यांच्यासुद्धा सामाजिकतेच्या चित्रणाच्या मर्यादा ज्या आहेत त्या एकीकडे आपला समाज, दुसरीकडे पाश्चात्य साहित्य प्रकार आणि प्रबोधन दृष्टी यातून आपल्याकडच्या जी सामाजिक कादंबरी आहे ती पुरेशी सामाजिक वास्तवाचं चित्रण करणारी झाली आहे असं वाटत नाही.
हम्म हम्म. प्रबोधन. म्हणजे हे स्वातंत्र्यपूर्व काळात झालं सर, स्वातंत्र्योत्तर काळ.
नाही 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 स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा आणखीन एक आपल्याला नोंदवता येईल त्याचं की हा साहित्य व्यवहार जो आहे, म्हणजे कादंबरी लिहायची ती कोणासाठी, तर ज्यांना वाचता येतं त्यांच्यासाठी.
बरोबर.
आणि हा वाचता येणारा वर्ग जो आहे हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये खूप लहान होता आणि त्यामुळं वाचता येणाऱ्यासाठीच ती लिहायची, म्हणून स्वाभाविकपणे त्या वाचता येणाऱ्या वर्गाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आणि तो समाज हाच मोठ्या प्रमाणावर कादंबरीत आला.
हम्म हम्म
आणि त्याचा एक परिणाम आपल्याला असा दिसतो की स्वातंत्र्यपूर्व काळातल्या कादंबरीमधली सामाजिकता ही मर्यादित आहे. म्हणजे सबंध मराठी समाज किंवा मराठी समाजाचं वेगवेगळ्या प्रकारचं जगणं हे मोठ्या प्रमाणावर या कादंबरीत येत नाही.
हम्म त्यात नाही येत.
आणि ही मर्यादा जी आहे ती आता डहाके म्हणाले तसं त्या एकूण परिस्थिती आणि दृष्टिकोन याच्यामधून स्वाभाविकपणे निर्माण झालेली आहे.
नाही, पण केतकरांच्या कादंबऱ्यांमध्ये या सामाजिकतेचं एक वेगळं सर परिप्रेक्ष्य पाहायला मिळतो आपल्याला.
केतकरांनी आपली कोंडी फोडली असं म्हणता येईल.
हम्म
म्हणजे एक प्रकारे अभिव्यक्तीची जी कोंडी होती ती केतकरांनी निश्चितपणे फोडली.
हम्म
कारण त्यापूर्वीचा जो काही आपला मराठी सामाजिक कादंबरीकार होता त्याच्या या समाजाच्या ज्या मर्यादा होत्या त्याच त्याच्याही मर्यादा होत्या.
हा हा
परंतु केतकरांनी मध्यमवर्गीय विशेषतः ब्राह्मणी समाजाच्या बाहेरचाही मोठा समाज आहे
हम्म ब्राह्मण कन्येमध्ये तर आपल्याला सगळं ते एस्तेर जे आहे त्यातले.
सरळ दिसतं. आता इथे एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ती अशी आहे की केतकर हे समाजशास्त्रज्ञ होते आणि आपल्याला सामाजिक कादंबरीचा विचार करताना इथे जे काही शास्त्रात्मक काम झालेलं आहे त्याचाही थोडासा विचार करावा लागतो.
हम्म हा हा हम्म हम्म हम्म
कारण गद्यामध्ये कादंबरी लिहिली जाते आणि समा सामाजिक शास्त्र जी आहे ती सुद्धा गद्यातच लिहिली जातात आणि त्यांचाही विषय समाजच असतो.
हम्म हम्म गद्यातच
म्हणजे एक प्रकारे असं म्हणूया की लेखकाचा अनुभव आणि सामाजिक शास्त्रज्ञांचं ज्ञान यांचा जेव्हा मेळ बनतो तेव्हा ती चांगली सामाजिक कादंबरी लिहिली जाते आणि असा प्रयत्न केतकरांमध्ये दिसतो.
ज्ञान. हो हो. वामन मल्हारांचं काय म्हणजे तिथं काही शैलीचे तंत्राचे प्रयोग त्यांनी सामाजिक कादंबऱ्यांमध्ये केलेले.
त्याचं वर्णन आपल्याला असं दिसतं किंवा तत्वप्रधान वगैरे असं म्हणतात, त्याचं कारण त्या काळामध्ये म्हणजे वामन मल्हारांची कादंबरी आपण पाहिली तर उदारमतवादी तत्वज्ञान जे ते आणि पुढं गांधीवाद एवढंच नव्हे तर मार्क्सवादाचा देखील काही संदर्भ हा वामन मल्हारांच्या सुशिलेच्या देवमध्ये येतो.
हो. हम्म गांधीवाद. हम्म सुशीलेच्या देवमध्ये येतो.
त्यामुळे हे घडणाऱ्या ज्या सगळ्या भूमिका ज्या आहेत या वेगवेगळ्या समाजाकडे पाहण्याच्या, त्या वामन मल्हारांच्या कादंबरीमध्ये तत्वचर्चेच्या रूपानं खूप मोठ्या प्रमाणावर आल्या. आणि त्याच्यामधून मग तो समाज आहे तो मध्यमवर्गीयच आहे, म्हणजे त्या समाजात काही ते बाहेर गेले नाही, पण समाजाविषयीच्या भूमिका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या भूमिकांमधले संघर्ष आणि त्याच्यामधलं जे काही योग्य घेण्यासारखं न घेण्यासारखं काय याची बरीच चर्चा ही वामन मल्हारांच्या कादंबऱ्यांमधून आपल्याला आलेली दिसते.
मध्यमवर्गीयाचं. हे म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये उद्बोधनाची प्रेरणा जी आहे सर ती अशी खूप ठळकपणे दिसतंय. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये असं काही घडतं का सामाजिक कादंबऱ्यांमध्ये?
स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आता असा एक आपण ऐतिहासिक परिप्रेक्ष्य जर पाहिलं तर असं दिसतं की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये विचारवंतांनी जे काम आपल्याकडे केलं, म्हणजे त्यामध्ये मी गांधींचाही समावेश करतो, नंतर डॉक्टर आंबेडकर झालेले होते, नंतर र धो कर्वे यांनी जे काही कामशास्त्रविषयक लेखन केलं होतं, आणि गांधीवादी विचारवंत म्हणजे जावडेकर, भागवत यासारखे लोक होते.
हो हो. हम्म हम्म. बरोबर. कर्वे समाज स्वास्थ्य मधलं त्यांची. हो.
तर या सगळ्याचा प्रभाव जो आहे तो उत्तर काळामध्ये दिसून येतो.
दिस
म्हणजे सामाजिकतेविषयी अधिक आपण चौकस किंवा जागरूक हे नंतरचे कादंबरीकार होऊ लागले. याचं कारण वैचारिक क्षेत्रामध्ये फार मोठं काम आधीच्या काळात झालेलं होतं. म्हणजे असं एक विसंगती आपल्याला आढळते की एकीकडे शास्त्रात भरीव आणि महत्वाचं काम आहे पण लेखनात नाही आहे.
काम झालं. हम्म.
याचा परिणाम पुढच्या पिढीवर झाला तो चांगल्या प्रकारे झाला, म्हणजे तो अतिशय उत्तम परिणाम झाला नंतरच्या काळात असं आपल्याला दिसतं.
पुढ पुढचं म्हणजे आशयाचे क्षेत्र सुद्धा, म्हणजे जीवन क्षेत्र बदललं आणि आशय द्रव्य पण बदललंय कादंबरीचं. आपण जर
म्हणजे आता साधी गोष्ट अशी आहे की स्वातंत्र्योत्तर काळामध्ये शिक्षणाचा जो विस्तार झाला त्या शिक्षणाच्या विस्तारानं साहित्याच्या संबंधात एक फार मोठं काम केलं. याचं कारण हे सगळं क्षेत्र मगाशी म्हटलं तसं लिहिणाऱ्या वाचणाऱ्यांचं असल्यामुळं लिहिणं वाचणं ही कौशल्य जेवढ्या समाजामध्ये व्यापक रीतीनं पसरली तेवढा त्याचा साहित्यावर परिणाम झाला आणि त्यामुळे हे लोक लिहायला लागले, यांना शब्द मिळाला आणि ते लिहायला लागल्याबरोबर त्यांच्या त्यांच्या जगण्याच्या ज्या रीती आहेत त्या रीती, त्यांचे जगण्याचे प्रश्न हे साहित्यामधून यायला लागले. परिणाम आपल्याला असा दिसतो की ज्याचं वर्णन हे केतकरांनी सदाशिव पेठी केलं होतं, आपण स्थूलमानानं मध्यमवर्गीय म्हणतो, त्या कक्षा ओलांडून स्वातंत्र्योत्तर काळामधली सामाजिक कादंबरी मराठी समाजाचं एक व्यापक विस्तृत असं दर्शन घडवायला लागले असं चित्र आपल्याला दिसतं.
होय. हं. हा.
आणि म्हणून ती सगळी आशयाची केंद्र जी आहेत ती अगदी वेगवेगळी आहेत. म्हणजे धरणग्रस्तांचे प्रश्न आहेत, म्हणजे कुठलाही प्रश्न असा हाडात आता ताम्रपटसारखी कादंबरी त्याला कोणी राजकीय विशेषण लावेल, पण खरं म्हणजे गेल्या चाळीस वर्षात महाराष्ट्राचं झालेलं संक्रमण जे आहे तेच त्या काद हा सगळंच त्यामध्ये येतं.
हो हो. हम्म. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक.
अशी व्यापक आशय केंद्र ही आता आपल्याला आशयसूत्र ही या सामाजिक कादंबरीमध्ये आपल्याला येताना दिसतात. मेलेलं पाणीसारखं कादंबरी घेतली हा किंवा बहात्तर मैलसारखी घेतली तर ते सगळं जगणं कादंबरीमध्ये यायला लागलं.
हो, अशोक होटकरांची कादंबरी असेल.
मग त्यात आदिवासी जीवनाचं चित्र आहे. तर अशा नाना प्रकारच्या गोष्टी आता मराठी कादंबरीमध्ये येतात.
सर काहीतरी भर घालू इच्छित होते.
हा, ते विसाव्या शतकाच्या मध्यावर दोन महत्वाचे कादंबरीकार आपल्याकडे झाले, ते म्हणजे एक बाळ सीताराम मर्ढेकर आणि दुसरे शरदचंद्र मुक्तिबोध.
हम्म हम्म. मर्ढेकर. बरोबर.
या दोन कादंबरीकारांनी कादंबरी या साहित्य प्रकाराची जी कक्षा आहे ती विस्तृत केलेली आहे असं आपल्याला दिसतं.
हं. हां, ती वाढ
म्हणजे धरणग्रस्तांचा प्रश्न आता यांनी सांगितला, पाणी नावाची कादंबरी अत्यंत
मग पाणी ही कादंबरी.
बरोबर,
होय,
महत्वाची अशी कादंबरी आहे ती, की संपूर्ण आपला भूगोलच कसा बदलत चालला आहे आणि माणसं उखडत कशी आहेत याचं निदर्शन त्यांनी त्यात केलेलं होतं. त्याचं पुढे आपल्याला झाडाझडती यासारख्या कादंबरीमध्ये
झाडं झडते बरोबर.
विस्तार मिळतो.
विस्तार दिसतो. पुढे मुक्तिबोधांच्या कादंबऱ्या सबंध संस्थानी जीवन, ब्रिटिश रा राजवटीच्या काळातलं जीवन आणि त्यावेळी पडणारे प्रश्न आणि गांधींची चळवळ, मार्क्सवादाची चळवळ, या सगळ्या गोष्टी सामाजिक प्रवाह ज्याला म्हणता येतील, म्हणजे माणसं निव्वळ जगतच नाहीत, विचारही करत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे विचार करतायत, याचं फार सुंदर दर्शन त्यांच्या कादंबऱ्यात झालेलं आहे.
हम्म. पुन्हा एक साम्यवादाची. एक स्त्रियांचं जे विश्व, अनुभव विश्व जे बदललं किंवा जे एकूण जीवनमान बदललं, तर याचंही एक दर्शन मराठीतली सामाजिक कादंबरी ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जशी ती तर स्त्रियांची बाजू घेऊनच उभी असलेली कादंबरी आपल्याला मानता येईल. अगदी यमुना पर्यटनपासून खांडेकरांपर्यंत सुद्धा आपल्याला असं दिसतं. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये मात्र साधारणतः हे स्त्रीमुक्तीचं आंदोलन किंवा आंतरराष्ट्रीय महिला वर्ष या घटनांचा परिणाम होऊन आपल्याकडच्या स्त्रियांच्या चित्रणामध्ये विशेषतः स्त्री लेखिकांनी केलेले हे चित्रण सुद्धा वेगळं झालेलं दिसतं सर तुम्हाला.
नाही, चित्रणापेक्षा सुद्धा तुम्हाला असं दिसेल की त्या स्वतःची अशी वेगळी भूमिका अशी मांडण्याचा प्रयत्न आपल्याला गौरी देशपांडे, सानिया अशा लेखिकांच्या मध्ये आपल्याला दिसतो.
हम्म हम्म
आशा बघेंसारखी लेखिका सुद्धा एका परीनं हे वेगळ्या प्रकारे चित्रण करते. म्हणजे त्यातली स्त्री जी आहे ती स्त्री अशी वेगळ्या स्वरूपात येते, दलित आत्मचरित्रांमधून येते आणि त्याच्यामुळं एकूण स्त्री सुद्धा आपल्याला कादंबरीमधून वेगळ्या स्वरूपामध्ये या स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जाणवायला लागते.
हम्म हम्म.
त्यांचे प्रश्नही वेगळे, त्यांचं व्यक्तिमत्वही वेगळं आणि त्याच्या दृष्टीनं त्यांचं अनुभव क्षेत्र जे आहे ते अनुभव क्षेत्र सुद्धा आपल्याला भिन्न झालेले दिसते.
मला डहाके सरांना असं विचारायचं, एक तर ते स्वतः कादंबरीकार पण आहे,
हो,
या सामाजिक कादंबरीकारांची काही एक नैतिक भूमिका अशी असते किंवा अशी असली पाहिजे असं साधारणतः मानलं जातं. तुम्हाला काय
मला वाटतं अशी एक नैतिक भूमिका निश्चितपणे असते.
म्हणजे समाजाच्या संदर्भात किंवा जगण्याच्या संदर्भात?
एकंदरीतच सामाजिक जगणं जे असतं त्यासाठी तीन शब्द आपण वापरायला हरकत नाही.
हम्म हम्म होय.
एक म्हणजे मूल्य संकल्पना असते, दुसरे आचार नियम असतात आणि तिसरं प्रत्यक्ष वर्तन असतं.
हम्म वर्तन.
जरी माणूस म्हणून आपण वर्तनासंबंधी काही निश्चित भूमिका घेऊ शकत नाही, कारण कधी कधी आचार नियम इतके दृढ होतात की त्या ठिकाणी मनुष्य वर्तनाद्वारे विरोध करू लागतो, असंही घडतं.
हम्म हम्म हो.
परंतु मूल्य संकल्पना जी आहे ती कधीच नष्ट होत नसते.
हम्म
आणि जेव्हा एखादा लेखक नैतिकता असा शब्द उच्चारतो तेव्हा नेहमीच तो मूल्याकडे निर्देश करत असतो.
होय.
आणि ही काही एक मूल्यदृष्टी सामाजिक कादंबरीकारांच्या मध्ये असली तरच तो उत्तम प्रकारे सामाजिक कादंबरी लिहू शकतो, अशी माझी स्वतःची भूमिका आहे.
हम्म हम्म
म्हणजे जर त्याची दृष्टी समाजविषयक गंभीर नसेल, या समाजाच्या संदर्भामध्ये त्याच्या मनात काही एक जिव्हाळा नसेल तर तो उत्तम प्रकारे सामाजिक कादंबरीकार होऊ शकणार नाही.
हम्म.
याचं अत्यंत चांगलं उदाहरण म्हणजे नारायण सीताराम फडके हे आहे.
हां
जरी त्यांच्या कादंबऱ्यात सामाजिकता असली आणि तत्कालीन पिढीला काही एक संस्कार त्यांच्या कादंबरीतून वागण्या बोलण्याच्या पद्धतीनं झालेले असले तरी मराठी समाजाचं यथार्थ चित्रण त्यांच्या कादंबऱ्यात आहे असं काही आपल्याला म्हणता येणार नाही.
हां हां झाले
नाही, एक मला थोडी याच्यात भर घालायची वाटते तशी की ह्याचंच वर्णन आपण असं करू शकू का की तुम्ही कवी आहात आणि कादंबरीकारही आहात, तर कादंबरीकाराला एक व्यापक आस्था ही असण्याची आवश्यकता आहे.
निश्चितपणे
वेगवेगळ्या भूमिका सारख्याच सहानुभूतीनं समजावून घेण्याची आवश्यकता आहे.
हो,
म्हणजे कुठले तरी एक दृष्टिकोन घेऊन चांगला कादंबरीकार होऊ शकत नाही, त्याला आपल्या विरुद्ध असणारी भूमिका सुद्धा नीट सहानुभूतीनं समजून घेता यावी लागते. अशा प्रकारची गरज ही कादंबरीकाराला असते आणि ती
निश्चितपणे. मी याचा एक शब्द सांगतो, म्हणजे माझी स्वतःची जी भूमिका आहे तिचं वर्णन करणारा म्हणजे बहुसत्तावादी भूमिका असायला
हम्म. हां
हा बरोबर
पाहिजे, प्लुरलिस्टिक, तरच तो खऱ्या
हां बरोबर.
चांगला
अर्थाने समाजाच्या वेगवेगळ्या अंगांकडे पाहू शकतो.
आणि तो चांगला कादंबरीकार होऊ शकतो.
नाही, मध्यम वर्ग हा जो घटक आहे हा स्वातंत्र्योत्तर काळामध्ये एक अधिक एकतर चर्चेत असतो, चर्चेला जात असतो.
चांगला कादंबरी,
सामाजिक कादंबरीकार कशी दखल घेतात या वर्गाची, म्हणजे मला असं सहज कुतूहल वाटतं आहे की मध्यम वर्गाकडे पाह पाहण्याची म्हणजे व ही जी या लेखकांची जी भूमिका आहे ती नक्की कशी आहे?
कोणती आत्ता स्वातंत्र्योत्तर काळामध्ये लिहिणं
स्वातंत्र्योत्तर काळातलं जे लेख ज्या सामाजिक कादंबरी आहेत त्यात मध्यम वर्ग जो आहे तो चित्रित कसा होता? तो एका वर्गापुरता मर्यादित म्हणजे जातीचे गट असतील, आर्थिक स्तराचे गट असतील, असा या चित्रीकरणाचं त्यांचं स्वरूप काय आहे? हे
एक तुम्हाला असं दिसेल, केवळ मध्यम वर्गापुरतं तुम्ही म्हणाल ना, तर मगाशी यांनी त्याचा उल्लेख केला, ती मुक्तिबोधांची कादंबरी जी आहे ही मध्यम वर्गामधल्या वेगवेगळ्या स्तरांचं जगणं, त्यांची विचार करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत आणि एकूण त्यांच्यामध्ये असणारे जे मूल्य संघर्ष आहेत आणि त्यातून बाहेर पडण्याची जी काही एक ईर्ष्या निर्माण होते त्या सगळ्याचं फार सुंदर चित्र हे मुक्तिबोधांच्या कादंबरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
हम्म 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 हम्म
या दृष्टीने ती फार चांगली कादंबरी.
नाही, आणखी म्हणजे शहरीकरण पण सर हा एक
हा
बरोबर आहे.
आपल्या समाज जीवनातला एक महत्वाचा भाग आहे.
तर या लेखकांमध्ये एक असा दृष्टिकोन असणारे लेखक आहेत जे लोक मध्यम वर्गातले जे अंतर्विरोध आहेत ते दाखवत असतात.
हम्म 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 हम्म
म्हणजे आपण ज्या सामाजिक आर्थिक प्रक्रियेतून जात असतो त्यामध्ये कधी कधी असा प्रत्यय आपल्यालाही येत असतो की मूल्य विचार एकीकडे आहे, वर्तन पद्धती दुसरीकडे आहे, अशी विसंगती नेहमीच आढळते.
हम्म हम्म
आणि त्यामुळे स्वाभाविकपणे लेखकांचा मध्यम वर्गाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे
हे उपरोसाचा वगैरे.
उपरोधाचाच असतो पुष्कळदा असं आपल्याला आढळतं. आणि परंतु आजच्या मध्यम वर्गाला ज्या समस्यांच्या समोर जावं लागतं त्या समस्या लहान नसतातच.
हम्म.
म्हणजे मुख्यतः त्याची आर्थिक चिंता जी आहे आणि त्यातून स्वतःला त्याला वर काढायचं असतं, त्यामध्ये कराव्या लागणाऱ्या ज्या तडजोडी असतात, तर आस्था असलेला लेखक जो असेल ना तो उपरोधाच्या दृष्टीनं पाहणार नाही कदाचित.
होय. हम्म. हम्म. महानगरीय समाज सुद्धा सामाजिक कादंबरीकारांनी एक मोठ्या प्रमाणावर या काळामध्ये आपल्याला म्हणजे झोपडपट्टी संबंधीची अशी काही कादंबऱ्या ज्या आहेत तेव्हा हे महानगरीय संवेदन सामाजिक कादंबरीमध्ये कसं आलंय मराठीतल्या?
नाही, आता एक जर पाहिलं तर महानगरामधले जे वेगवेगळे, ज्याला आपण थोडं महानगरीय संस्कृतीमधले ज्या उपसंस्कृती, काठावर वाढणारे लोक जे आहेत त्यांचं फार सुंदर चित्रण हे चक्र आहे, माहीमची खाडी आहे, आता वस्ती वाढते सारख्या याच्यावरून आलेले आहे, भाल पाटील यांच्या कादंबरीतून आले.
हम्म. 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 होय, भाल पाटील यांच्या.
तसे नाना ठिकाणी हे असणारे समाज हे येतात. दुसऱ्या बाजूने आपल्याला असं दिसतं की महानगरातल्या लोकांच्यामध्ये त्यातल्या उच्च स्तरामध्ये होणारा नैतिक अधपात आणि त्यांचं आणि हा अंधारवाटासारखी आहे, पेन्शनची ऑक्टोपस सारखी आहे, म्हणजे त्याला आपण काही व्यक्तिगत म्हणायचं कारण नाही, ते एका परीने हा अधपात दाखवणार आहे.
हम्म. हे अंधारवाटासारखी कादंबरी समजा आपण पाहिली. होय.
आणि शिवाय मधला जो वर्ग आहे आहे हा,
हे लवाळी हे एक उदाहरण जे आहे
हो,
आणि दुसऱ्या बाजूने असणारी जी कुचंबणा मध्यम वर्गाची त्याचे प्रश्न आहे, ते वैतागवाडीसारखी कादंबरी आहे की मुंबईतला जागेचा प्रश्न व्यक्त करणारी अरे संसार संसारसारखी कादंबरी आहे.
होय होय, जागेच
तर अशा याच्यामधून वेगवेगळ्या स्तरांमधलं तेही चित्रण, कारण स्वातंत्र्योत्तर काळामध्ये हा महानगरीय मध्यम वर्ग सुद्धा एकाच स्तरावर राहिला नाही, त्याचंही वेगवेगळं स्तरीकरण झालं.
हा
हे सगळे स्तर मराठी सामाजिक कादंबरीमध्ये आपण बघायला लागलं तर या लेखकांनी रंगवलेत असं आपल्याला दिसेल. आणि बऱ्याच ज्याला आपण सामर्थ्यानं म्हणावं अशा एक त्यांनी या मांडल्या आहेत.
हम्म.
मला वाटतं की हा मध्यम वर्गाचा जो विषय आहे तो केवळ महानगरी कादंबऱ्यातच आलेला आहे असं नव्हे.
हम्म.
म्हणजे महानगराच्या बाहेर जे शहरं आहेत किंवा उपनगर आहेत किंवा जिल्हा तालुका पातळीवरचे, हा तर
तो उपनगर म्हणूया किंवा हे अगदी गावापर्यंत मध्यम वर्गातच.
तर शिदोरीसारखी कादंबरी आहे.
शिदोरी सारखे आहे किंवा मनोहर शहाणे यांच्या कादंबऱ्या
हा
का होय, देवाचा शब्द असेल
आहेत, हा
हा हा
समजा किंवा
यासारख्या. तर या आजचा हा मध्यमवर्गीय लेखक असल्यामुळे तो मध्यमवर्गाविषयी लिहितो हा एक भाग आहेच, परंतु या काळातल्या काही महत्त्वाच्या कादंबऱ्या ज्या आहेत त्या मध्यमवर्गाच्या बाहेरचं जे जगणं आहे त्याचं चित्रण करणाऱ्या आहेत.
हम्म. हम्म. होय
उदाहरणार्थ धग ही उद्धव शेळके यांची कादंबरी अतिशय महत्त्वाची कादंबरी आहे आणि तिथे निव्वळ ग्रामीण जीवनाचं चित्रण नाही, ते एक सबंध मानवी जीवनाचाच पट ते उभा करत असतात.
होय, खरं महत्वाचं. हम्म. पट ती मांड.
एवढी ताकद कादंबरीकारामध्ये असते असं आपल्याला दिसतं. किंवा अलीकडच्या काळामध्ये उदाहरणार्थ शिक्षण हा विषय जरी घेतला तुम्ही तरी कोसला आहे उदाहरणार्थ, की शिक्षणविषयक आहे, शेषराव मोहिते यांची अलीकडची कादंबरी आहे.
होय, पोचलाय. म्हणजे शिक्षणातल्या
तर या सगळ्या भागामध्ये आपण पाहतो तेव्हा ही तरुण पिढी सुद्धा आजच्या काळाला कशी भिडते आहे, त्यातून उत्पन्न होणारे ग्रामीण स्तरावरचे, महानगराच्या स्तरावरचे राजकीय सामाजिक प्रश्न हे आता कादंबऱ्यामधून येऊ लागलेले आहेत.
ही साधारणतः को-, ही सामाजिक कादंबरी प-, कोणते प्रश्न मांडते असे समजा आपण धांडोळा घ्यायचा प्रयत्न केला तर काय दिसेल सर? कोणते प्रश्न
ते खरं वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न.
म्हणजे?
आता उदाहरणार्थ एक मोठा प्रश्न जर घेतला तर साधं असं की एकूण खेडं नष्ट होणं, म्हणजे खेड्याचं शहरीकरण होणं, हा एक मोठा प्रश्न घेतला.
हं.
किती वेगवेगळ्या प्रकारे लेखकांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. हा, म्हणजे त्यात गारंबीचा बापूपासून सुद्धा म्हणता येईल, पडगवली आहे, गारंबीचा बापू आहे, गोतावळा आहे, अगदी अलीकडची तहान ही जी कादंबरी ही सुद्धा आहे.
हं.
आणि त्यामुळे ह्या होणारा बदल जो आहे तो बदल वेगवेगळ्या कादंबऱ्यांमधून वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त झालाय. तसं मगाशी डहाके म्हणाले, एक शिक्षण व्यवस्था असं आपण म्हटलं तर आपल्याला अशा कित्येक कादंबऱ्या दाखवतात की याच्यामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये होणारे जे बदल, आणखीन त्याचा मधला जो पोकळपणा आहे तो व्यक्त कर, हा मूल्यऱ्हास ही तर जवळजवळ सगळ्या कादंबऱ्यांच्यामध्ये प्रगट होणारी गोष्ट आहे.
हां, शिक्षण व्यवस्थेतलं जवळ सगळ्या सगळ्या
आणि म्हणून असं म्हणता येईल की या वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांना कादंबरीकार आता समर्थपणे तोंड देतात, पुष्कळ माहिती मिळवतात मुळात, आणि खूप परिश्रम करून लेखनाची, कादंबरी लेखनाची पद्धती मराठी कादंबरीमध्ये सुरू होते. ही गोष्ट फार मोठी आशादायक आहे असं आपल्याला म्हणता येतं.
एक आपल्याला काही निष्कर्षात्मक बाबींकडे आता जाता येऊ शकेल. एक म्हणजे सामाजिक कादंबरी हे जरी समाजाचं चित्रण असलं तरी ते एका समाजशील व्यक्तित्वाने केलेलं असं चित्रण ते असतं. या चित्रणाचा परिणाम असा होतो की एक सामाजिक दस्तऐवजी स्वरूप जे आहे हे मराठी कादंबरीला अगदी प्रारंभ यमुना पर्यटनपासून तो आत्तापर्यंतच्या काळापर्यंत आपण असं पाहत आहोत की ही सामाजिक कादंबरी सामाजिक दस्तऐवजीकरण करते आहे. समाजाच्या विविध घटकांमध्ये ज्या काही खळबळी झालेल्या आहेत, अस्वस्थता आहे, बरं वाईट जे काही घडतं आहे हे पण मांडते आहे. पण हे मांडत असताना या कादंबरीची जी क्षमता आहे नवे पर्याय उभे करण्याची ती पण हळूहळू दिसायला लागलेली. ती जरी लेखकाची मुख्य जबाबदारी जरी होत नसली तरी देखील या चर्चेच्या आधारे आपल्याला एकूण मराठीतली जी सामाजिक कादंबरी आहे या सामाजिक कादंबरीचा एक पुरेसा परिचय निश्चितच होऊ शकेल. एक नवी भूमिकाही या ठिकाणी पाध्ये सरांनी आपल्यासमोर मांडली आणि ती पण मला महत्त्वाची वाटते की कुठलीही कादंबरी ही सामाजिक होऊ शकते, कारण सामाजिकता हाच सामाजिक कादंबरीचा निकष असेल. तेव्हा आपण या ठिकाणी आलात, चांगली चर्चा झाली. मी आपल्या दोघांना धन्यवाद देतो. नमस्कार.